नागपूरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बारा वर्षीय मुलाचा कुत्रा भुंकल्याने इमारतीवरून पडून मृत्यू झाला. नक्की काय घडलं ते सविस्तररित्या पुढे पहा. नागपूरमधील पावनगावच्या प्रभासोपीतील देव हाईट्समध्ये ही घटना घडली. जयेश बोकडे वय वर्ष बारा असे मृत मुलाचे नाव आहे. ही दहा मजली इमारत असून इमारतीचा बांधकाम सध्या सुरू आहे. रविवारी सुट्टी असल्यामुळे मुलं खेळायला या ठिकाणी गेले होते. खेळल्यानंतर जयेश पाचव्या मजल्यावर स्वतःच्या घरी जात होता. यावेळी मोकाट कुत्रा अचानक त्याच्या अंगावर धावून आला. कुत्रा मागे येत असल्याचे पाहून घाबरलेला जयेश धावू लागला. त्याचवेळी उघडे असलेल्या खिडकीतून त्याचा तोल गेला आणि तो खाली पडला. यामध्ये जयेश गंभीर जखमी झाला. जखमी अवस्थेत त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण तोपर्यंत उशीर झाला होता. डॉक्टरांनी जयेशला मृत घोषित केले. मोकाट कुत्र्यामुळे जयेशचा जीव गेल्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. आपलं सोन्यासारखं लेकरू गमावल्यामुळे जयेशच्या आईवडिलांना मोठा धक्का बसला. रडून रडून ते बेहाल झाले आहेत. या प्रकरणी नागपूर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा अशी नागरिकांकडून मागणी केली जात आहे. या घटनेची सध्या नागपूरमध्ये सगळीकडे चर्चा होऊ लागली आहे.